नमस्कार, Ganesh Sapkal आणि आपण आज अभ्यासणार आहोत अ, शब्दांच्या जाती. बघा, प्रज्ञाशोध परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी आपल्याला एकूण शब्दांच्या चार जाती आहेत हे लक्षात ठेवा. शब्दांच्या चार जाती कोणत्या? पहिला आहे नाम, दुसरं आहे सर्वनाम, तिसरं आहे विशेषण आणि चौथं आहे क्रियापद. आधी आपण नाम म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. बघा, जी गोष्ट आपल्याला दिसते, कोणतेही दृश्य किंवा अदृश्य म्हणजे सजीव किंवा निर्जीव वस्तूंच्या नावाला काय म्हणतात? नाम म्हणतात. आता बघा, काही नामांच्या यादी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, पक्ष्यांची नावे कोंबडा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर इत्यादी. पशूंची नावे दिली आहेत बघा, वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा, लांडगा इत्यादी. फुलांची नावं आहेत गुलाब, मोगरा, चाफा, जाई, चमेली, कमळ आणि इतर काही. त्यानंतर फळांची नावं आहेत आंबा, चिक्कू, पेरू, अननस, कलिंगड, पपई, सीताफळ, सह्याद्री इत्यादी आहे ते. त्याच्यानंतर पर्वतांची नावं दिलेली आहेत हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य इत्यादी. वस्तू बघा आपल्याकडे असतात. वस्तूंची नावं आहे पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल, खुर्ची, कपाट. नद्यांची नावं आहे गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, तापी, कृष्णा इत्यादी आहेत. आपले मुलांची नावं आहेत, जी शाळेची आपली मित्रमंडळी असतात त्यांची नावं दिलेली आहेत बघा, अतुल, शरद, सचिन, किशोर, अमर, समीर, शकील. त्यानंतर मुलींची पण नावं आहे बघा, शारदा, लक्ष्मी, श्याममाला, मृणाली, कविता, राधिका इत्यादी. देशांची नावं आहेत बघा, हे नाम म्हणून ओळखले जातं. देशांची नावं आहे भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया, भूतान इत्यादी. धान्यांची नावं दिलेली आहेत गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मक तांदूळ, मका. त्याच्यानंतर ग्रह नक्षत्रे जे आकाशामध्ये आहेत त्यांची नावं दिलेली आहेत सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ, बुध आणि इत्यादी. काल्पनिक नावं आहेत अमृत, स्वर्ग, परी, परीस, राक्षस, देवदूत इत्यादी नावं दिलेली आहेत. त्यानंतर गुणांची नावं आहेत. गुण गुण म्हणजे बघा, सुंदरता हे गुण आहे, स्वच्छता आहे, नर्मता सॉरी नम्रता, शौर्य, दयाळूपणा, औदार्य हे गुणांची नावं आहे. हे देखील नामामध्ये मोडतात. आता आपल्या मनाची स्थिती देखील हे देखील नामामध्ये मोडते. बघा, आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य हे देखील काय आहे? नामाचंच एक प्रकार आहे. त्यानंतर ऋतूंची नावं वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर इत्यादी.
आता यामध्ये आपल्याला प्रश्न आहेत. हे जे आपण नामाचे जे यादी दिलेली आहे, या नामावरून आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहिला प्रश्न आहे, सचिन हुशार आहे. यातील नाम पर्यायातून ओळखा. आता हुशार आहे हे नाम आहे का हुशार हे नाव आहे का सचिन, आणि चौथा आहे आहे. त्याचं उत्तर जे येतं याच्यामध्ये नाम कोणतं आहे तर सचिन हे काय आहे, नाम आहे. हे त्याचं काय आहे, बरोबर उत्तर आहे. आता बघा स्पष्टीकरण दिलेलं आहे. या वाक्यामध्ये मुलाचं नाव सचिन शब्द आला आहे म्हणून सचिन हा शब्द काय आहे, नाव आहे. अशा पद्धतीने इथं तीन नंबरला सचिन असल्यामुळे तीन नंबरला इथं गोल करायचं. पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालील पर्याय नाम नसलेले शब्द शोधा. म्हणजे काय आहे, आपल्याला नाम नसलेले शब्द. आंबा हे नाम आहे, फणस हे देखील नाव आहे, संत्री हे देखील नाव आहे, गोड, गोड हे नाव आहे का, नाही. तर मग गोड हा काय आहे, याचं उत्तर आहे नाव नसलेली. म्हणजे याचं पर्याय काय आहे, चार. मग चारच्या इथं काय करायचं, गोल करायचं आहे. त्याच्यानंतर बघा नामाचे इतर काही प्रश्न तुम्हाला सांगणार आहे. आता याच्यामध्ये नाम आपल्याला ओळखायचे आहेत. घोडा हा पाळीव प्राणी आहे. याच्यामध्ये आहे नाम आहे का, घोडा आहे का, हा का पाळीव, त्याचं उत्तर आहे घोडा. घोडा काय आहे याचं उत्तर आहे. म्हणजे काय आहे, दोन नंबरला घोडा असल्यामुळं दोन नंबरला इथं गोल करायचं. सूर्य हा तारा आपल्याला प्रकाश देतो, तर याच्यामध्ये नाम कोणतं आहे, तर सूर्य हे नाव आहे, नाम आहे. तसंच मी रोज सफरचंद खातो, तर याच्यामध्ये कोणतं नाम आहे, सफरचंद काय आहे हे नाम आहे. भारत माझा देश आहे, तर यामध्ये भारत काय आहे, नाम आहे. विवेकला दररोज व्यायाम करायला आवडतो, तर विवेक काय आहे, नाम आहे. कोयना हे एका नदीचे नाव आहे, तर कोयना काय आहे, हे नाम आहे. आता खाली नाम दिले नसलेला शब्द शोधायचा आहे. नाम नसलेला शब्द कोणता आहे, मंगळवार, सोमवार, शनिवार, उंच. याच्यामध्ये उंच काय आहे, नाम नाही, म्हणून याचं उत्तर काय इथं चार इथं गोल करायचं आहे. त्यानंतर पोपट, सिंह, काळा आणि जिराफ. याच्यामध्ये काय आहे, काळा काय आहे, नाम नाही, म्हणजे तीनच्या इथं काय करायचं, याचं उत्तर गोल करायचं. त्याच्यानंतर आहे ती, वही, पेन आणि टेबल. याच्यामध्ये टेबल, पेन आणि वही हे नाम आहे आणि ती काय आहे, नाम नाही आहे. त्याच्यानंतर पुढं बघा किशोर, करतो, कमळ आणि कविता. याच्यामध्ये कविता नाम येतं, कमळ पण नाम येतं आणि किशोर देखील नाम येतं. याच्यामध्ये करतो काय आहे हा शब्द नामामध्ये नाही आहे, म्हणून दोन ह्याचं काय आहे इथं गोल करायचं, म्हणजे दोन हे त्याचं उत्तर आहे. आता पुढील वाक्यात एकूण किती नामे आहेत, मोहन व सागर सकाळी मुंबईला गेले. आता याच्यामध्ये मोहन एक नाम आहे, सागर एक नाम आहे आणि मुंबई आहे का, तर मुंबई देखील एक नाममध्ये येतं. म्हणजे एकूण किती झाले, एक, दोन आणि तीन. म्हणजे तीन हे काय आहे त्याचं उत्तर आहे. तीनच्या इथं काय करायचं, गोल करायचं, आपल्याला काळं करायचं असतं. त्याच्यानंतर आहे पुढील वाक्यातील नाम नसलेला शब्द शोधा. वाघ, सिंह हे जंगली प्राणी आहेत. काय आहे जंगली, हे काय आहे याच्यामध्ये वाघ, सिंह प्राणी आहेत. आहेत हे काय आहे, नाम आहे काय हे नाही आहे. बाकी वाघ, सिंह आणि प्राणी हे काय आहे, नाम आहे. पुढं बघा, खालील पर्यायातून नाम असलेले शब्द ओळखायचे आहेत. नाम असलेले शब्द बघा, तेरावा प्रश्न, थंड, लहान, हुशार आणि बाजरी. याच्यामध्ये हुशार हे काय येतं, एक व्यक्तिमत्व येतं. याच्यामध्ये थंड काय आहे हे नाव नाही आहे, तर लहान हे नाव येतं, हुशार हे पण नाम येतं आणि बाजरी देखील नाम येतं. नाम न, न नसलेलं काय आहे, थंड. घड्याळ, तो आणि मी, याच्यामध्ये नाम असलेला शब्द कोणता आहे, घड्याळ. गोड, आंबा, कडू, सुंदर, तर याच्यामध्ये नाम काय आहे, आंबा आहे. आंबा, घड्याळ अशा पद्धतीचे हे नामचा हा आपल्या मुलांना नामाचं काय आहे हे प्रकार इथं दिलेले आहे. नाम अशा पद्धतीचा अभ्यास आपण करता येतो. शब्दांच्या जातीमध्ये नाम आपण शिकलेलो आहे. मुलांना नाम आपल्या घरातील यादी करा, त्याचं नाम सांगा. नामामध्ये लक्षात ठेवायचं आहे, पक्ष्यांची नावं येतील, पशूंची नावं येतील, फुलांची नावं येतील, फळांची नावं येतील, पर्वतांची नावं येतील, वस्तूंची नावं येईल, नद्यांची नावं येईल आणि मुलांची नावं येतील आणि मुलींची नावं येतील, देशांची नावं येतील आणि धान्यांचं देखील नावं येईल, ताऱ्यांचं नावं येईल, काल्पनिक नावं असतील ते येतील, गुणांची नावं हे देखील नाम धरलं जातं. मनाची स्थिती आहे दुःख, आनंद, ऋतूंची नावं हे देखील नामामध्ये येतं. त्यामुळं इयत्ता दुसरीतल्या मुलांना अशा प्रज्ञाशोध प्रदेश परीक्षेमध्ये नाम ओळखा हा जेव्हा प्रश्न जर आला तर त्यांना त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. यासाठी सर्व पालकांनी हा व्हिडिओ मुलांना शांततेत दाखवा, दोन तीन वेळा त्याची प्रॅक्टिस करून घ्या, जेणेकरून नामाचे जाती त्याला कळतील. माझा व्हिडिओ कशा पद्धतीने आवडला हे लक्षात ठेवा, सर्वांना शेअर करा आणि प्रज्ञाशोध ज्या परीक्षा आहे स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या मुलांची आतापासूनच तयारी करून ठेवा. दुसरीचं हे शब्दांच्या जाती ह्या अशा पद्धतीच्या शिकवलेल्या आहेत. मुलांना हळूहळू नामाचे प्रकार आपल्याला पुढे शिकायचे आहे. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.